तर नमस्कार मंडळी, मी रणजित जाधव परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करता ना. तुम्ही सगळे मजान असाल मी आशा करता ना, मजानच राहा. तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या इथं पण गणपती असतं, तर तुम्हाला दाखवतो. भरपूर मजा करतील आज, कारण की 1.5 दिवसाचाच गणपती असतं ना. आता जेल्यान हाणाला दोन भाऊच जेल्यान, नाना जेले आमचा आणि सगळी चिल्लर पार्टी जेलेली आहे. तर दाखवतो तुम्हाला, चला गणपती आणल्यावरती आपण. तर बघू शकता मंडळी, गणपती बाप्पा आलेला आहे आमचं बघा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, अर्धा लाडू चंद्रावर, अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, एक, दोन, तीन, चार, Twinkle twinkle little star, एक रुपयाचा चिंगम, एक रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बोल बोल. तू पहिले बोल. एक रुपयाचे चिंगम.
रुमाल ना बाबा, ते याचे सामान रुमाल. मग तिथे गेलो पुढं.
गणपती.
चप्पल काढून.
बोल, बोल, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. गणपती मोरया. उंदीर मामा की जय. खाण्यापिण्याची एक, दोन, तीन, चार.
होय हा.
गणपतीचा जय जयकार. पाच, सहा, सात, आठ. गणपतीचा जय. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर. Twinkle twinkle little star, Ganpati Bappa superstar.
जय. जरा ये इथं पकड.
गणपती बाप्पा सुपरस्टार. आता लाडू फुटला.
ए, आता नाही, उद्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, अर्धा लाडू चंद्रावर, Twinkle twinkle little star, एक रुपयाचा चिंगम, एक रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे बोला तुम्ही बी. चल डायरेक्ट दुसरे माल्यावर आता.
जय आवराज बस.
अण्णा.
हे पोरांना जमला आता, पोरांना जमला बरं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा. गणपतीचा जय जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. राजा थांब. त्यावर कपडा नाही ना या केला? नाही नाही, वरती. तोंड कुठल्या साईडला ठेवायचं आंधी? तिकडं ना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर मंडळी हे बघा 3 वाजले ना, मग आता चाललो पाया भरायला वरती. सकाळपासून देव बाप्पा वाट बघतो की कवा येईल कवा येईल. आता फ्री झाल्या ना, आता जाता आम्ही पाया भरायला. तुम्हाला डेकोरेशन पण दाखवतो, मस्त डेकोरेशन, म्हणजे आवडेलच तुम्हाला डेकोरेशन. कारण की मराठी भाषेला आता हल्ली लोक विसरत चाललेले आहेत, पण जरासं टिकवण्याचा प्रयत्न केलेला. तर चला दाखवतो तुम्हाला आता डेकोरेशन पण बनवले त्या ना. बाबी जराशी मदत करायला आलेली आहे. हे बघा जी छोटी बेबी आहे तीवर लक्ष द्यायला कोण नाही. मग बाबीला बोललो जरा बाबी मदत कर ना, तर बाबी बोलली चालेल बोलतं. हे बघा नाही ही एक बालगी आलेली आहे, नाही ही एक बालगी. आता आम्ही जात आहोत पाया भरायला. तुम्हाला दाखवतो डेकोरेशन कसं होतो. हा टिंकू जेवली का? काय करलं काम?
करलं का?
करलं काम बोलते. बाबी तू जेवली का?
जेवलो.
काय खाल्ला सांग?
पनीरची भाजी, चणा डाळ आणि भाकर आणि गुलाबजामुन आणि पाणी.
बाबीने पण काम करलेलं. आता आम्ही जातो दर्शनाला. तर चला भाऊजी पण आलेले आहेत बघा, शिरडूनचे भाऊजी ते आमचे. बाबीचा मामा आहे मोठा ना बाबी. टिंकू आवरा कोण जेवतं ग? तुझा आवाज पण ना निघ, खाली दात दिसतात तुझं बस. तर मंडळी हे बघा आता आली आहे इथं. तर घरानं आली ना, हे बघा मखर नाही यो गणपती बाप्पा आमचा आहे बघा.
बाबू, तिकडे नको मस्ती करू.
नाही, गँग आमची ही बघा, ही गँग आमची बळलेली आहे. आत्या आमची आणि ही मोठी मावशी आहे बघा.
चला ए चला.
ना ऍक्च्युली कसं आहे माहिती का,
मोबाईल.
ऍक्च्युली मराठी महिना ते हल्लीच्या पोरांना माहीत नाहीत, त्याच्यामुळं जरासं संदेश बनवलेला आम्ही क मराठी महिना पण हत आपलं, नाही तर जानेवारी फेब्रुवारी इंग्लिश महिन्यात ना. बघून घ्या आता, हे बघा कशी बनवलेली आहे मखारी, छोटासा डेकोरेशन आहे. मंडळी, डेकोरेशन बनवायचं कारण पण तसं क आपली जी येणारी पिढी आहे आणि आपली जी पोरं आहेत लहान लहान, त्यांना पण शिकवा आणि सांगा का आपले हे मराठी 12 महिने होतं. 12ची आरती आता चालू होते बघा. 12ची आरती म्हणजे आता टाइम झालेला जरासं जास्त, 12 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. नाही, इकडे सगळी तयारी चालू आहे, सगळी जण जमा झालेली आहे ती बघा. आणि आता जागरणाची तयारी पण जोरान चालली आहे ना. आता बाबीसांचा डान्स पण बघायला भेटेल तुम्हाला, दाखवतो बघा तुम्हाला डान्स पण नंतर बघायला भेटेलच ना. बाबीने घेतल्या आरती करायला, आरती करायचं म्हणून बाबीचं आमचं. हो हो.
बाबू.
हे बघा पप्पा बसले आता ढोलकी वाजवायला आणि सगळी जमल्या ना आता आरती करायला. हे बघा ना आता आरती चालू होईल, तुम्हाला दाखवतो आता.
तो सकाळी लवकर जाते ना
मोरया मोरया, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सकल मनुष्य नारायणासी समर्पयामि. आच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया. मोरया. जय. सोय. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंतानंता, रघुनायका मा गणेशी आता. जय जय रघुवीर समर्थ. मोर्या निबाळताने तुझीच सेवा करताय जाणी, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बाल कोटी. शिवचंद्र मोरी माता भुक्ती कहाणी, तारुण्य सिंधू दुःखारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. त्या मंडळी बघून घ्या किती मस्त आहे आमचा बाप्पा 2025चा. आणि मस्त नैवेद्य पण दाखवलेला आहे बघा. पापड्या पोळ्या आहेत, पोहे आणि शिरा व जागरणासाठी देव बाप्पाला ठेवलेला आहे नैवेद्य. आता बघा, तुम्हाला बोललो होतो ना फुल्यांचे डान्स बघा, आता बघा डान्स.
काळी वलवल पक्की भारी, काळी वलवल पक्की भारी, यो खूप चिखलावरी उभा रे. खूप चिखलावरी उभा, खूप चिखलावरी उभा, हे भूमी लागताना शेंबडा रे. भूमी लागताना शेंबडावानी, भूमी लागताना शेंबडावानी, या दातालीला काट पक्क भारी रे. दातालीला काट पक्क भारी, दातालीला काट पक्क भारी, या रासाला चव पक्की भारी रे. रासाला चव पक्की भारी, रासाला चव पक्की भारी, एक डोळ्याशी आंधळा रे.
बाकरलेरी डोल्याशी आंधळा, बाकरलेरी डोल्याशी आंधळा, तो कुपा लागतंय चॉकलेट वाणी रे. कुपा लागते चॉकलेट वाणी, कुपा लागते चॉकलेट वाणी, तो जितारा फुकटचा माग पायी रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला.